कधीच घेत नाही असं अनेकांनी मला सांगितलं. मला तेच जाणून घ्यायचं, मग दिवस कसा जातो, झोप किती वेळ तुम्हाला मिळते आणि मग परिवाराला कसा वेळ देता?
आता माझे सगळे सहकारी बसले आहेत, हे रात्री 1, 1:30, 2 वाजेपर्यंत असतात सोबत आणि हे जातात आणि सकाळी आलेले दुसरेच असतात. त्यामुळं सकाळी अजून 8 वाजल्यापासून सुरू होतो. आणि मग झोपीच्या बाबतीत निवडणुकीचा अनुभव आहे, 3-4 तासच झोपायचो, आता 5-1 तास झोप मिळती. परंतु लोकं इतके येतात आणि लोकांच्या कामात लोकांमुळं त्या ठिकाणी एनर्जी टिकून राहते. आणि मग परिवाराला आता सवय लागली आहे की ही काय आपला नाही, त्यामुळं माझ्याला मला काय जमेतच धरत नाहीत, त्यामुळं तुमचं चाललंय तसं चाललंय. आणि खरं तर लोकांनी आपल्याला या ठिकाणी एवढी मोठी संधी दिली तर लोकांमध्ये मला आता सगळे आहेत, हे गेल्या एक वर्षात एक दिवस पण सुट्टी घेता आली नाही आणि घ्यायची पण नाही आपल्याला, कारण 5 वर्ष मी या लोकांना मला निवडून दिले, त्यामुळे ह्या 5 वर्षामध्ये कंटिन्यू काम करायचं आहे आणि पुढं संधी दिली तर त्या ठिकाणी जे तोपर्यंत संधी देतील तोपर्यंत करत राहायचं.
वा वा, क्या बात है.
राज्याचं युवा धोरण त्या ठिकाणी तयार होतं आहे आणि त्याच्या कमिटीवरती मला मुख्यमंत्री महोदयांनी घेतलं आणि मग राज्यामध्ये एम्प्लॉयमेंट जनरेशन असेल, राज्यामध्ये नवयुवक असतील, एंटरप्रिनर तयार करायचे असतील, क्रीडा असेल, आपला अभ्यासक्रम असेल, अनेक विषयावरती त्या ठिकाणी खेळ असतील, ऑलिम्पिक असेल, अशावरती धोरण बनवलं जातं आणि त्या धोरणाच्या प्रक्रियेमध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. माझ्या मतदारसंघामध्ये मी याच स्टेजवरनं त्या ठिकाणी व्हिजन मांडलं होतं. मला आज अनेक गोष्टी त्या ठिकाणी सांगायच्यात, परंतु आता वेळेअभावी आपला कार्यक्रम आहे. परंतु जे जे मी शब्द दिले होते विजन म्हणून, त्या सगळ्या विजनच्या दृष्टीनं आता कामकाज सुरू आहे, आता अंतिम टप्प्यात येत आहे. काही जण म्हणतात त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा माढ्यामध्ये आम्हाला पुतळा त्या ठिकाणी करायचा आहे, मग तो मोठा आम्हाला भव्य करायचा आहे, त्याच्यासाठी जागा उपलब्ध, जागा सरकारकडनं मिळणं, आजच त्याची मोजणी होती, आता जागा उपलब्ध होईल आणि त्याच्यासाठी आम्ही 1 कोटी रुपये माझ्या फंडातनं त्या ठिकाणी सुशोभीकरणासाठी त्या ठिकाणी आम्ही दिलेत. माझा आज आपल्या सगळ्याच्या आपल्या माध्यमातनं सर्व माढाकरांना माझं नम्र आव्हान आहे की आपल्याला सुशोभीकरण त्याचा सगळ्या ह्याच्यासाठी निधी मिळेल, परंतु त्याच्यावरती जो आपल्याला अश्वारूढ पुतळा करायचा आहे त्याच्यासाठी आपल्याला सगळ्याला पुढाकार घ्यावा लागणार आहे. आणि मी या निमित्तानं आपल्याला आव्हान करतो की आपण सगळेजण लोकवर्गणीतनं तो पुतळा करूया. यासाठी पहिली लोकवर्गणी लोकप्रतिनिधी म्हणून 11 लाख रुपयाची मी देईल. आपण सगळ्यांनी आपल्या परीनं कुणाला 1000 द्यावं वाटेल, कुणाला 10,000 द्यावं वाटेल, कुणाला 1 कोटी द्यावं वाटेल, प्रत्येकाने
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी.
जय शिवाजी. माझ्या आपल्याला या निमित्तानं विनंती आहे की आपण त्या ठिकाणी अधिकृत त्याची कमिटी आहे त्यांच्याकडे आपण निधी संकलन करूया आणि हा आपण सरकारच्या निधीतनं माझ्या आमदार फंडातनं तर करूच, पण हे छत्रपती शिवाजी महाराजाचं कार्य आहे आणि याच्यामध्ये माझा देखील त्या ठिकाणी खारीचा वाटा असला पाहिजे. म्हणून आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी एकसंघ येऊन लोकसहभागातनं हे त्या ठिकाणी करूया. त्याच्या टेक्निकल गोष्टी असतील, त्याच्यासाठी लागलं निधी असेल, आम्ही 10 कोटी रुपयाची निधीची मागणी केली, त्यातला 1 कोटी निधी पडलाय. आपलं काम चालू झाल्यानंतर वरचा 9 कोटी देखील निधी आपल्याला मिळेल आणि भव्य दिव्य आपल्या भागामध्ये लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बघायला आला पाहिजे, स्मारक बघायला आलं पाहिजे, अशा पद्धतीचं भव्य त्या ठिकाणी स्मारक करण्याचा आमचा मानस आहे आणि ते नक्की आम्ही करूया.
वा वा. इतकं सगळं तुम्ही एकाच वेळी कसं सांभाळू शकता असा प्रश्न अनेकांना पडत असेल. मग आणि इतकी मेहनत करण्याची क्षमता कुठून येते, प्रेरणा काय आहे?
सगळ्यात महत्त्वाचं साहेब, लोकं, ही लोकच आपल्याला काम शिकवतात. यशवंतराव चव्हाण साहेब म्हणायचे की एका माणसाने विचारलं, साहेब मी शेती कशी करू? त्यावेळेस यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलं की तू फक्त रोज शेतात जायला चालू कर, शेतच शिकवतोय तुला शेती कशी करायची.
वा वा.
मग यशवंतराव चव्हाण साहेबाला त्यांनी विचारला प्रश्न, साहेब मी समाजकार्य कसं करू? त्यावेळेस यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलं की तू समाजात जायला चालू कर, समाजच शिकवतोय तुला समाजकार्य कसं करायचं.
वा वा.
मग यशवंतराव चव्हाण साहेबांना त्यांनी पुढचा प्रश्न विचारला की चव्हाण साहेब मी राजकारण कसं करू? त्यावेळेस त्यांनी सांगितलं तू लोकात जा आणि लोकहिताच्या विषयावर चर्चा कर, लोकच तुला राजकारण कसं करायचं हे पण शिकवतील. आणि म्हणून जे आज लोक आहेत त्या लोकांमध्ये राहिल्यामुळं त्या ठिकाणी अनेक विषय येतात, अनेक विषय हाताळत असताना मला एक चांगलं पॉवर पॉईंट माझा असा आहे की माझ्यासोबत टीम चांगली आहे.
वा.
आता जवळपास आपल्याला वाटलं अतिशयोक्ती वाटेल, पण माझ्याकडे आज 8 PA आहेत आणि मग सोलापूरला एक PA आहे, पुण्याला आहे, मुंबईला आहे.
हो.
आम्ही धर्मादाय कमिटीवर देखील मला त्या ठिकाणी घेतलं आहे. आज मंत्री सहायता असेल, आजारी पडलेला पेशंट आहे, त्याला कालच एक उपळाईचा मला फोन आला होता. त्यांनी सांगितलं की बाळ लहान आहे आणि त्याच्या हृदयाला त्या ठिकाणी ऑपरेशन करायचं आहे. दीनानाथ हॉस्पिटलला पुण्यात आहे आणि त्याची परिस्थिती उत्पन्न 40,000 आहे आणि ऑपरेशनचा खर्च 3.5 लाख रुपये सांगितला आहे. साहेब काहीतरी मदत करा. तर माझं पत्र पाठवलं आणि त्या स्कीममध्ये बसून 100% मोफत ऑपरेशन केलं.